International cricket, I P L, European football, Indian football असे सर्व न्यूज आपण कव्हर करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. एकच रिक्वेस्ट आहे, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईबही करा. बाकी व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली न्यूज अशी आहे, येणाऱ्या मिनी I P एलच्या आधी kolkata knight riders venkatesh iyer आणि ajinkya rahane यांना सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण दोन कोलकात्याचे मोठे प्लेअरबद्दल बोलत आहोत. venkatesh iyer ज्याची प्राइस आहे तेवीस करोड, जो रिटेन झाला होता मागच्या सीझनमध्ये, आणि ajinkya rahane जो kk आरचा कॅप्टन होता. लक्षात घ्या, मिनी I P L हा मेगा ऑप्शन नाही जिथे तुम्हाला खूप ऑप्शन भेटतील. मिनी I P एलमध्ये के के आरचे एवढे दोन मो इम्पॉर्टंट प्लेअर बाहेर निघणार म्हणजे त्यांचं रिप्लेसमेंट मिळवणं आपल्याला तेवढाच कठीण जाणार. आता याच्यावर आपण परत कधीतरी चर्चा करूया की कोण रिप्लेसमेंट होणार वगैरे वगैरे, पण हा एक खूप रिस्की डिसिजन आहे जो कदाचित कोलकाता घेईल. आता ती रुमर आहे, कदाचित यांना सोडण्यात येईल. नेक्स्ट न्यूज आहे barcelona च्या कडून. रुमर असा आहे की लिव्हरपूलमध्ये खेळणारा मिडफिल्डर रायन ग्रेव्हनबर्च याला घेण्यासाठी barcelona उत्सुकता आहे. आता ग्रेव्हनबर्चची डिमांड खूप असल्यामुळे कदाचित हा प्लेअर खूप महागडा जाईल येणाऱ्या समरमध्ये. पण दुसऱ्याकडे असंही ऐकायला मिळतं की barcelona आपले प्लेअर सेल करण्यासाठी रेडी आहे आणि सरप्राईज सरप्राईज रिअल मॅड्रिड ही ग्रेव्हनबर्चला खूप ॲडमायर करते. तर कदाचित आपल्याला ट्रान्सफर विंडोमध्ये एल क्लासिको बघायला भेटणार. नेक्स्ट न्यूज येते दिल्लीमधून. जवाहरलाल नेहरू स्टेडियम याला डिसमेंटल करून इथं रेनोव्हेशन होणार आहे. रेनोव्हेशन बोलण्याच्या ऐवजी इकडे एकशे दोन एकरची स्पोर्टिंग सिटी बनवण्यात येत आहे. म्हणजे त्याच्यात एक स्टेडियम, ॲथलेटिक स्टेडियम आलाच आला, पण अजूनही बाकीचे ग्राउंड्स बनतील जिथे एकदम मतलब प्रॉ म्हणजे प्रॉपर पद्धतीचा एक स्पोर्टिंग सिटी बनवली जाईल. आता बोलूया इंडियन फुटबॉलकडे. ए I F एफचे प्रेसिडेंट कल्याण चौबे यांनी अनाऊन्स केलं की या वर्षी I S L होणार नाही. आता याचाच रिॲक्शन म्हणून I S एलशी जुडलेले जेवढे पण प्लेयर्स आहेत, मग ते बाहेरचे असून दे नाही तर इंडियन असून दे, एकत्र मिळून आवाज उठवत आहेत. बघा, आपण I S L बघतो, मजेसाठी बघतो, एक मॅच आपल्यासाठी चालू असते फुटबॉलची, पण त्या एका मॅचच्या मागे खूप जणांचा रोजगार टिकलेला असतो. तर आपल्यासाठी ती एक मॅचसाठी तरी पोटापाण्याचा प्रश्न असतो. आता भारतीय फुटबॉलचा समर्थक असल्यामुळे मला असं वाटतं की यार I S L चालू झाली पाहिजे. बाकी जे पण ब्रॉडकास्टर वगैरेंचे लफडे चालू आहेत त्यांचे, ते काहीतरी करून दुरुस्त करा आणि करा यार I P L sorry I P L I S L करा. परत एकदा जाऊया barcelona कडे. न्यूज अशी येत होती की लेवनडोस्कीला barcelona लिव्ह करायला लागेल. या विंटर ट्रान्सफर विंडोमध्ये लेवनडोस्की जाईल, नाही तर त्याचा या वर्षी कॉन्ट्रॅक्ट संपत आहे. म्हणजे लेवनडोस्कीला आपला barcelona क्लब सोडून जायचंच आहे. आता अशी न्यूज येते की जर barcelona ने कॉन्ट्रॅक्ट रिन्यू नाही केला लेवनडोस्कीचा तर तो फुटबॉलमधून रिटायरमेंट घेईल. तर आपण एका फुटबॉलच्या हिस्ट्रीतला वन ऑफ the best स्ट्रायकरबद्दल बोलत आहोत, तर लेवनडोस्कीचा रिटायरमेंट घेणं म्हणजे फुटबॉलसाठी खूप मोठी न्यूज असणार. आता जरा हिस्टॉरिक न्यूजकडे वळूया, ते म्हणजे रणजी क्रिकेटकडे. रणजी क्रिकेट हिस्टॉरिक तर आहेच, पण त्याच्यात जे घडलं ते अजूनही हिस्टॉरिक आहे. जम्मू आणि काश्मीरने पहिल्यांदा रणजी क्रिकेटच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा दिल्ली टीमला हरवलेलं आहे. दिल्ली रणजी क्रिकेटची one of the most successful team त्यांना पहिल्यांदा जम्मू काश्मीर टीमने हरवलेलं आहे. तर अशी होती आजची व्हिडिओ. होप करतो की तुम्हाला स्पोर्ट्सच्या रिलेटेड न्यूजबद्दल समजलं असेल. आता स्पोर्ट्स बोलून मी फक्त फुटबॉल आणि क्रिकेट क्रिकेटच्याच न्यूज सांगितल्या, पण ट्राय करेन की मला दुसऱ्याही स्पोर्ट्सवर नजर फिरवता येईल. सर्व एकत्र कंपाईल करून मी तुमच्यासमोर आणेन. बाकी व्हिडिओची एंड करूया. मी मिळतो नेक्स्टमध्ये. Good bye.